नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक अमित राज. आणि अमित, आम्ही आपण भेटतोय ते फसक्लास दाभाडे या चित्रपटासाठी. ह्याचं काही आम्ही संगीताचा पोर्शन बघितला, तुझ्या लौकिकाला साजेसं असं सगळं आहे त्याच्यात, धमाल आहे, खूप छान म्युझिक बनलेलं आहे आणि मजा येणार आहे पुढच्या काळात, पुढच्या महिन्यात. तर काय सांगशील या संगीताच्या प्रक्रियेविषयी, या सिनेमाच्या?
तुम्ही बघा, मला मला खूप बरं वाटतंय आणि मजा येते. आज तुम्ही पण येल्लो घालून आलात, मी पण येल्लो गाणं.
हो हो हो, अगदी येल्लो.
आजपर्यंत असं हळदीचं गाणं मला वाटतं प्रेक्षकांना सांगायला आवडेल मला की असं अशा पद्धतीने हळदीचं गाणं लॉन्च नाही झालं आहे कधीच, पहिल्यांदा मराठीत.
हो, बरोबर, हे फर्स्ट टाइम.
आणि मला खूप आवडेल हे सांगायला की नक्कीच वेगळा प्रयत्न केला आहे.
हां,
वेगळा प्रयत्न ह्या अनुषंगाने म्हणतोय मी, कारण एकतर नकाश गायला आहे, नकाश अझीज गायला आहे.
हम्म, बर, ओके, हां,
नकाश आता पुष्पा वगैरे भरपूर चालली आहेत गाणी त्याची, पण ॲट अ सेम टाईम तो गायला आणि तो मला आठवतं की तो ज्या पद्धतीने नाचत गात होता माईकसमोर, मला ॲक्च्युली किशोरदांची आठवण येत होती, पण त्याला ते त्याला ते गाणं आवडत होतं.
हो हो, हम्म, हम्म, बरोबर,
आणि जेव्हा एखाद्या सिंगरला जेव्हा आपल्याला आपल्यासाठी ते गायला येतो गाणं, आणि एवढा मोठा सिंगर आपल्यासाठी गा गायला येतो आणि त्याला जेव्हा ते गाणं आवडतं, तिथे आपण अर्ध बॅटल जिंकलेलं असतं, मला असं वाटतं की.
हम्म, बरोबर,
आणि खूप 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 खुश होता तो. आणि मला आत्ता पण मला त्याच्या त्याचा फोन आला, तो सुरतला शोला, त्याचा मला तो मला बोला, अरे मी मिस कर रहा हूँ, मला ॲक्च्युली यायचं होतं पण मी खूप मिस करतोय.
ओके, बर,
पण ओव्हरऑल ह्या फिल्ममधली गाणी बघायला गेलात तुम्ही तर आम्ही खरंच सांगतो, म्हणजे आपण आपण दरवेळी म्हणतो आम्ही वेगळा प्रयत्न केला, वेगळा प्रयत्न केला, पण जेन्युनली वेगळा प्रयत्न केला.
बरोबर,
तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल. आणि खास करून मला हे बोलावंसं वाटतं की हेमंत ढोमे आणि आमचं जे काय समीकरण आहे, हेमंत ढोमे, मी आणि क्षितिज, हे जे आमचं तिघांचं जे काय समीकरण आहे, हे तुम्हा सगळ्या म्हणजे जनतेला, महाराष्ट्र जनतेला माहिती आहे.
हम्म, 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 हम्म,
आम्ही न दरवेळी काहीतरी नवीन घेऊन घेऊन येत असतो, नवीन लोकांना काहीतरी ऐकायला देत असतो.
बर,
पण ह्या फिल्ममध्ये तुम्ही हेमंत ढोमे ही वेगळा बघणार आहात ॲज अ दिग्दर्शक म्हणून, आणि at a same time Amit Raj पण ॲज अ दिग्दर्शक म्हणून तुम्ही ॲज अ म्युझिक डिरेक्टर म्हणून तुम्ही वेगळा बघणार आहात.
ओके, वा, बर, ओके, बर,
तर तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे, कारण मी आता काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवल्यात, अजून डिस्क्लोज नाही करत.
फार हे नाही कर.
आणि आज एक गाणं रिलीज झालं आहे, आता अजून आमची बाकी चार गाणी रिलीज होतील, टोटल पाच गाणी आहेत.
ओके, एकूण चार गाणी आहेत का? बर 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 बर.
त्यामुळे नक्कीच तुम्हाला खूप मजा येईल.
तू फक्त आता बोलता बोलता म्हणालास की वेगळा अमित राज दिसणार आहे, तर फार खोलात न जाता काय तसं तू वेगळे पण बऱ्याचदा दाखवलेलंच आहेस यापूर्वी, मला उत्सुकता आहे की तू आणखी काय वेगळेपण आणतोयस.
<laughs> चला, एक मी गुलदस्त्यामधलं एक फूल काढतो तुम्हाला.
ए- एक काढ चल.
मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी एक गाणं गायलं होतं तोळा तोळा, जर ते खूप गाजलं, गुलाबाची कळी गायलं होतं, तोळा तोळा गायलं होतं.
बर, हो हो हो, हम्म,
त्यानंतर मला असं वाटतं की मी आज ह्या फिल्ममध्ये गायलो आहे परत, आणि माझं गाणं नक्कीच तुम्हाला खूप आवडेल.
बर बर, अगदी बर बर.
<laughs>
आणि हळदीची गाणी आपण अनेक वर्ष ऐकतोय आणि प्रत्येक संगीतकार त्याच्या परीने वेगवेगळे रंग भरत असतो त्या हळदीत. यावेळी तू काय केलंस, काय वेगळेपण आहे तुझ्या सुरावटीमध्ये असेल, वाद्यांबद्दल सांग थोडं, त्याच्यात प्रकाश टाक.
कसं आहे, अ, हेमंत ढोमे यांनी मला सांगितलं होतं की आपलं जे जो बॅकड्रॉप आहे तो आपला खेडेगाव आणि ते सगळं तोच आहे सगळा बॅकड्रॉप.
हम्म. बर.
त्यामुळे तिकडच्या काही बायकांच्या ज्या काही हे असतात, अ, आपण म्हणतो ना ते तिकडचे आपण प्रथा असतात किंवा तिकडच्या ज्या बायका अ, हळदीच्या वेळेला जे गातात तशा पद्धतीचे साऊंड्स आणि तशा पद्धतीचे वोकल्स मी अ, तयार करायचा प्रयत्न, आणि क्षितिजने अप्रतिम त्या लिहिल्या, त्या ओ ओवी लिहिल्या, त्यामुळे नक्कीच मजा आली त्या करताना पण.
हम्म. प्रथा, हा प्रथा परंपरा. बर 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 ओके बर हा
आणि मध्ये मध्ये आम्ही खूप अ, ह्या गाण्यामध्ये बघाल तर खूप असे, कारण खूप कॅरेक्टर्स आहेत, खूप कॅरेक्टर्स दिस दिसणार आहेत, हे मला जे काही नरेशन मिळालं होतं.
बर हम्म.
मी मध्ये मध्ये खूप असे कॉमिक काही काही गोष्टी टाकल्यात, तर तुम्ही हे गाई गाणं ऐकताना तुम्हाला मध्ये मध्ये अ- असे काही काही विचित्र आवाज येतील, तर ते मुद्दाम टाकायचा प्रयत्न केला, कारण मला असं वाटलं की एक काहीतरी एक धमाल प्रत्येक घरामध्ये असे काही कॅरेक्टर्स असतात.
बर बर ओके हम्म.
तेव्हा हळ हळद जेव्हा त्या हळदीला वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात पूर्ण घरामध्ये, ते तसे कॅरेक्टर्स मध्ये मध्ये इंट्रोड्यूस करायचा प्रयत्न केला आहे मी आणि त्या अनुषंगाने ते गाणं रचलं आहे.
बर ओके ओके. कोणते गायक गायिका ह्याच्यात आम्हाला ऐकायला मिळणार आहेत ते तरी सांग.
ह्याच्यात नकाश अझीज आहे ऑफकोर्स, याने पूर्ण गाणं गायलं आहे.
ओके बरोबर बर
ह्या पूर्ण अल्बममध्ये ॲक्च्युली मी गायलो आहे, आनंदी जोशी गायली आहे, हर्षवर्धन वावरे गायला आहे आणि एक खूप कमाल नाव आहे, अ, त्याचं नाव आहे राहुल देशपांडे, जो माझा खूप जवळचा मित्र आहे आणि त्याने त्याचं आणि माझं हे पहिलं कोलॅबरेशन असणार आहे, म्हणून मी बोललो वेगळं आहे काहीतरी, म्हणून बोलतो वेगळं आहे काहीतरी.
बर बर हा हा वा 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 बर आयुष्य
आणि तेही गाणं अप्रतिम झालं आहे आणि ते वे वेगळ्या पद्धतीने मांडलं आहे मी गाणं.
खरंय. बर ओके वा, म्हणजे थोडक्यात मजा येणार आहे आम्हाला. आणि तू आज इतका छान दिसतोय, जॅकेट बद्दल बोललाय, टॉल हँडसम, ऍक्टिंग करायचा काय विचार विचार आहे का तुझा?
येस येस <laughs> सर माझं दुकान चांगलं चाललं आहे, <laughs> पण एवढ्यात तरी नाही.
एवढ्यात तरी नाही.
आणि मला असं वाटतं चांगलं चाललं आहे सर, कशाला.
नाही नाही चांगलंच चाललेलं आहे, पण तू इतका छान दिसतोस तेव्हा मी तुला विचारलं.
नाही नाही नक्कीच.
ऑफर विफर येऊ शकते तुला.
<laughs> नाही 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 सर, हे चांगलं चाललं जे चाललं आहे ते.
बर
आणि मराठी सृष्टीचं आणि मराठी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं खूप प्रेम मिळतं आहे आत्तापर्यंत, आजपर्यंत मिळत आलं आहे.
बर बर
आणि माझं असं वाटतं, मला असं वाटतं आज शंभर सिनेमे झाले माझे मराठीमध्ये.
ओके कळलंही नाही रे.
हो, शंभर सिनेमे झाले आणि सातत्याने ते प्रेम करत आले माझ्यावर, माझ्या गाण्यांवर.
हा किती झटपट काळ निघून गेला. बर
त्यामुळे नक्कीच आता जे चाललं आहे चांगलं चाललं आहे.
हम्म.
मी इनफॅक्ट हे विचार करीन, तुम्ही मला हा प्रश्न विचारायला पाहिजे की आता तू कधी हिंदीत जातोय, ते लवकरात लवकर जायचं आहे.
<laughs> नाही, मी आता त्याला जोडून आत्ताच विचारणार होतो, कारण तुझा हा शंभर चित्रपटांचा टप्पा मला खूप मोठा वाटतो, त्यामुळे इथून मूव्ह ऑन काय करतोय हे मी तुला विचारणार आणि त्याचं उत्तर दे तू आता.
नक्कीच प्रयत्न चाललेत, हिंदीतही चाललेत आणि काही गोष्टी घडतायत, नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर सांगेन.
बर बर पण एवढा वेळ का लावलायस हिंदीसाठी?
<laughs> कारण मराठीतच खूप सिनेमे येतात हो, <laughs> मला वेळच मिळत नाही आहे त्यामुळे.
काय म्हणजे कारण? बर, तुला उसंतच नाहीये. बर
पण मराठीत मी खूप लक्की आहे असं म्हणेन स्वतःला, खूप भाग्यवान समजेन की खूप चांगले चांगले दिग्दर्शक मला लाभले.
बर.
जसं आपण म्हणेन म्हणू की संजय दादा, रवी जाधव, हेमंत ढोमे, राजेश मापुसकर किंवा प्रसाद ओक, असे चांगले दिग दिग्दर्शक मला लाभले.
हम्म. बरोबर. बर.
त्यामुळे नक्कीच मला त्यामुळे मला कामही करताना मजा आली.
हम्म.
एक मला काहीतरी माझ्या पद्धतीचं आणि ते काम लोकांपर्यंत पोचलं.
बर.
काय असतं, खूप चांगले म्युझिक डिरेक्टर्स आहेत आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये, पण ते त्यांची गाणी पोचत नाहीत.
हम्म. बरोबर बरोबर.
तर म्हणून मी बोललो की मला चांगले दिग दिग्दर्शक लाभले, ज्या ज्या करून ज्याने जेणेकरून ती गाणी निदान लोकांपर्यंत पोचली.
हम्म. बरोबर.
त्यामुळे हॅट्स ऑफ टू देम आणि thank you so much की देवाचे आभार मानतो मी.
मग याच वर्षात तुझं हिंदीचंही आम्हाला काम ऐकायला मिळेल संगीत का अजून?
नक्की नक्की मिळेल.
फिंगर्स क्रॉस.
तुम्ही बोललात ना मग होणार.
<laughs> मग होणार. <laughs> तू कळव मला आणि मी नक्की.
येस.
तर मला वाटतं की अमित राज, आज आज आपण ही जी काही छोटी गाणी मुलाखत आहे त्याचा समारोप अगदी थोडंसं ह्याच सिनेमातलं काहीतरी गुणगुणून दाखव आपल्या प्रेक्षकांना.
<laughs> आता तर नकाश नाही आहे पण
बर.
येल्लो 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 चेहरे बघून शॉक लागणार, अरे येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार.
खूप छान. मला वाटतं तू ऑलरेडी शॉक दिलेलाच आहेस <laughs> आम्हाला आणि आता आम्ही अपेक्षा करतोय ह्या आता नवीन वर्ष काही दिवसातच सुरू होत आहे आणि तुझ्याकडं खूप डेव्हलपमेंट आहेत, त्यामुळे त्या आम्हाला सांगण्यासाठी तू बोलव, म्हणजे तुझा नवीन प्रवासही आपण जाणून घेऊ. तुला ह्या गाण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.